नमस्कार गाववाल्यानू, कसे आसात? काय मजेत मा? उद्या नारळी पौर्णिमा आसा आणि रक्षाबंधनय आसा. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचे तुमका खोबऱ्याच्या कापासारखे गोड गोड शुभेच्छा दितय आणि या malvani बुलेटिन सुरू करतय. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि तुम्ही बघता आसात kokanshahi. kokanshahiच्या malvani चिमटे ढिशक्याव या विशेष कार्यक्रमात तुमचा मनापासून स्वागत करतोय. कोकण रेल्वे. कोकण रेल्वेच्या sindhudurgaतल्या kankavli, sawantwadi, kudal, sindhudurg या रेल्वे स्टेशनाक अगदी हाय फाय लूक दिलो हा. रेल्वे स्टेशनार गेल्यात का अगदी लंडन अमेरिकेक गेल्यार का वाटता. या खरा असा आणि बरा असा. दोळ्यांक काय बघूक बरा वाटता, अगदी पॉश. पण स्टेशनासून रेल्वेत बसाक गेलात तर रेल्वेचा दार आणि प्लॅटफॉर्म यांच्या ढ्यापपर अंतर दिसता. म्हणजे बाहेर झगामगा आणि भितूर चुली करता भाणशिरा अशीच मनाची गत इलिया. आता चतुर्थी जवळ येता म्हणजे चाकरमान्यांची पावला कोकणाकडे आपोआप वळतली या पुढाऱ्यांका माहिती असा. गणेश चतुर्थी निमतान कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचो प्रवास सुसाट जावं होयो म्हणान राज्य सरकार दरवर्षी टोल माफ करता आणि यंदाय टोल माफी केलेली असा. या अगदी खरा बरा असा. पण जितको वेळ टोल दिवंक लागना नाय तितको वेळ मुंबई गोवा महामार्गाचे खड्डे चुकोवंक लागतत असा गाडीवाल्यांचा म्हणणं असा. सरकारान वायच खड्ड्यांच्यार नजर टाकूची आणि एक खड्डे बुजवचे अशी मागणी प्रवासी वर्ग करतत. सरकारान दिलेलो शब्द पाळलो आणि विरोधकांची तोंडा बंद झाली. आमच्या बँकेच्या बुकार पैसे जमा झाले, सरकारचा देव बरा करू असे गजाली लाडके बहिणी करतात. sindhudurgaत तर अगदी आनंदाचा वातावरण असा. पण सरकारान बाकीच्या योजनेचे पैसे वळवून लाडक्या बहिणींका धाडले असो आरोप विरोधक करतात. पण कोणी काय केला आणि कसा केला ह्या ज्याचा त्याका माहिती. आम्ही गावतच तवसर पैसे घेऊया आणि ओगी बसया असे गजाली सध्या चालू असत.
आपल्या देशात मोदी सरकारान स्वच्छ भारत अभियान सुरू केला, ही खरीच बरी गजाल आसा. ग्रामपंचायत नगरपालिके मार्फत लोकांका कचऱ्याचे बालदे वाटले, ह्याय बरा आसा. पण थोडे लोक काय सुदारणत नाय, कचरो खंय अगदी भिरकावन दितत. तेका लागान तो कचरो खावक कुत्रे जमा होतत आणि माका तुका माका तुका माका तुका करतत. शिवाय गाई म्हशींच्या पोटात पण या प्लॅस्टिक जाता, तेका लागान मुक्या जनावरांका त्रास होता. म्हणान कचरो वायच कचरा कुंडीत टाका आणि परिसर वायच स्वच्छ ठेया, म्हणजे रोगराई आपोआपच दूर जातली. आणि शिकपण कसला येवचा नाही मगे. गेली 10 ते 12 वर्सां मुंबई गोवा महामार्गाचा काम अर्धवट आसा, ह्या तुमकां आनी आमकांय म्हायती आसा. ता काम पुरा करूचा सोडून सरकार आनीक आनीक दुसरे तिसरे महामार्ग कोकणात हाडता असा लोक म्हणटत. पण आधी वाडला ता सरया आणि मगे दुसरा जेवण मागा अशे गजाली लोक करतत. समाजला मागायता. यासोबतच मी या हडेत थांबतय. कोकणातले ताजे ताजे बातमे बघूच्यासाठी तुम्ही बघत रहा kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचा. देव बरा करू हा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.